पुरंदर तालुक्याचे सन्मान्य अध्यक्ष ज्येष्ठ नेते बळीराम काळूराम सोनवणे, राहणार सोनोरी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे, यांनी अध्यक्ष झाल्यापासून चांगल्या पद्धतीचा कार्यक्रमाचा झंझावात निर्माण केलेला आहे. आज एक मला आनंद होत आहे की पक्षाच्या कार्यालय हक्काचं ठिकाण या ठिकाणी निर्माण झालेले आहे. वास्तविक आता रिपब्लिकन पक्षाचं कार्यालय हे आपण अनेक शोषित, पीडित, गरीब, आदिवासी असतील, महिला असतील, अन्यायग्रस्त माणसं असतील, यांना रिपब्लिकन पक्षाचं दार हे सदोदित खुलं राहतं, उघडं राहतं आणि सामान्य माणसाला विश्वास आहे की रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्याकडे गेल्याच्यानंतर त्याला शंभर टक्के न्याय मिळणार. या ठिकाणी मला आशा आहे की या ठिकाणी अशा पद्धतीचं काम मी माझ्या मुळशी तालुक्यामध्ये सुद्धा अशा पद्धतीची भूमिका ठेवलेली आहे की रिपब्लिकन पक्षाचं कार्यालय, रिपब्लिकन पक्षाचा कार्यकर्ता हा चोवीस तास सामान्य माणसाच्या सेवेसाठी, त्याच्या अन्याय निर्मूलन निर्मूलन करण्यासाठी उपलब्ध राहतो. आणि रिपब्लिकन पक्षाचं कार्यालयाचं दार, रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्याचं दार हे त्या माणसाच्यासाठी आशेचं शेवटचं किरण ते आपण सर्व कार्यकर्ते यापूर्वी करत आलेला, भविष्यामध्ये सुद्धा करत राहा. आणि रिपब्लिकन पक्ष एक प प्रखर विरोधी पक्ष पुरंदर तालुक्यामध्ये बळीराम सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली निर्माण होईल. बळीरामजी सोनवणे यांना विनंती करतो की तालुक्यातील सर्व जनरल सेक्रेटरी, कार्याध्यक्ष, इतर उपाध्यक्ष पदं, युवक आघाडीची अध्यक्ष म्हणून निवड आणि बाकीच्या निवडी ह्या ताबडतोब करून घ्या, महिला आघाडीची निर्मिती करून घ्यावी आणि एक छोट्या एक आठ दहा दिवसामध्ये एक छोटासा मेळावा आयोजन करावा. त्याच्यामध्ये आपण सर्व पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना पदभार देण्याचं नियोजन तुम्ही करावं. अशा कारण शेवटी कार्यकर्त्याला त्याला पद पाहिजे थोडंसं काम करण्यासाठी, जाण्यासाठी, आपल्याला त्याला हटकण्यासाठी आणि त्याच्यावर भार देण्यासाठी आपल्याला हे पाहिजे. थांबतो. जय भीम, जय भारत.
आमचे जिल्हाध्यक्ष श्रीकांतजी कदम यांच्या हस्ते तालुक्याचं संपर्क कार्यालय हे पहिल्यांदाच ओपन झालेलं आहे आणि त्यानिमित्ताने त्यांना आम्हाला पूर्णपणे सहकार्य केलेलं आहे. अधिक ह्या ठिकाणी पहिले अध्यक्ष माजी दिगंबर कदम सर, नेटके, नामदेव नेटके आणि आमचे गौतम भालेराव, पाटोळे, स्वप्नील पाटोळे, अधिक कालिदास उबाळे आणि विजय घोडेस्वार, अधिक मोहिते, अरुण मोहिते यांनी आणि उत्तम उत्तम गायकवाड यांनी मोलाचं सहकार्य केलं.
B R B R Kamble.
आणि संपर्क कार्यालय हे कंटिन्यू मी कायमस्वरूपी सासवड शहर अध्यक्ष असताना सुद्धा सासवड ह्या ठिकाणी अध्य ऑफिस जनसंपर्क उप केलं होतं आणि आता बी ह्या ठिकाणी गोरगरीब जनतेसाठी हे संपर्क कार्यालय आम्ही केलेलं आहे आणि माझे सहकारी यांनी मला चांगलं पाठबळ दिलेलं आहे. आणि इथून पुढं पुरंदर तालुक्याच्या अध्यक्ष ह्या नात्याने सर्व लोकांना, पीडित वंचित ह्या लोकांना न्याय द्यायचं काम आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने पूर्ण पुरंदर ह्यांच्या सानिध्यात केलं जाईल. मेळाव्याच्या स्वरूपात दहा ते बारा दिवसांनी लोकांना पुरंदर तालुक्यातल्या सक्रिय कार्यकर्ते आहेत त्यांना पद देण्याचं हे तालुक्याच्या अध्यक्षाच्या वतीने होईल आणि त्याला का कार्याचे आपले पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष अधिक महाराष्ट्राचे पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष अशोक बाप्पू गायकवाड यांच्या सानिध्यात मेळावा घेतला जाईल. एवढं बोलतो आणि थांबतो. जय भीम.